पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद म्हणताय ना, ते जरा थांबवा, नका दुसऱ्यावर ढकलू, जरा चांगले धडे द्या. बघा बरं का, मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतोय, जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना. या गोष्टीपासून जरा लांब जा म्हणा तुम्ही आता. नका वारंवार तुम्ही
शनिवारी
जातीवादाचे प्रयोग करून तो विष पेरून खून करायचे, दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा. कारण तुम्ही जर अशी दहशत माजवायला लागले आणि असे खुनं करायला लागले तर नाविलाजाने समाजाला उठावं लागेल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ येईल, असं नका वागू, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो मी तुम्हाला ही.
शनिवारी
या मायबाप बीड जिल्ह्यातल्या जनतेला, सर्व जाती धर्मातल्या, की हे प्रकरण जे झालं हे कुठल्याही राजकारणामुळे झालेलं नाही, हे प्रकरण कामाच्या व्यवहारातून झालेलं प्रकरण आहे.
शनिवारी शनिवारी
त्यामुळं आता अशा प्रकरणामध्ये राजकारण आणून पुन्हा जात पात धर्म करून खऱ्या अर्थानं संतोष देशमुखवर जी हत्या झाली त्या बाबतीमध्ये आपण त्याला न्याय देतोय का आपण आपलं वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून दुसऱ्याला दोष देऊन आपली राजकीय पोळी साधून घेतोय हे सुद्धा बघायला पाहिजे. हे आपल्या बीड जिल्ह्याला परवडणारं नाही. म्हणून माझी एकच भूमिका आहे आणि ती सुस्पष्ट आहे की काहीही झालं तरी जे संतोष देशमुखचे हत्यारे आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. एवढी स्पष्टपणाची भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि हे प्रकरण स्पीड कोर्टामध्ये, जलदगती कोर्टामध्ये सुद्धा चालवून निकाल लवकर लागला पाहिजे.
शनिवारी
तो चांगुलपण पण आपण बाहेर वाजवून सांगायला पाहिजे. तर हे दुर्दैवी आहे, असं काही नाही आहे, पण ह्या घटना नक्कीच बीड जिल्ह्याची मान खाली घालतात की त्या नाही झाल्या पाहिजे याची काळजी आम्ही घेतली पाहिजे. आम्ही त्या घटनांमध्ये योग्य माणसाच्या पाठीमागे योग्य पद्धतीने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आपोआप अशा घटना कमी होतील ना.
अगदी सत्ताधारी पक्षातील जे लोक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत बीड जिल्ह्यातील, राष्ट्रवादी
शनिवारी
मग असं त्याच्यावर त्यांना प्रश्नचिन्ह असेल तर त्याच्यावर ते प्रश्न
शनिवारी.